Marathwada. Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू बनलेलं ठिकाण. मराठवाडा ज्याला साथ देईल त्याप्रमाणे उर्वरित महाराष्ट्रात निकाल येईल असं सुरुवातीपासूनच बोललं जात होतं. मराठा आरक्षणाचा गाजलेला मुद्दा, भाजप नेत्यांनी उघडपणे मनोज जरांगे पाटलांवर केलेली टीका, यामुळं महायुतीला मराठवाड्यात यश मिळेल की नाही अशी शंका होती. पण 46 पैकी 40 जागांवर महायुतीचा भगवा फडकला आणि मराठवाड्यात महायुतीनं पुन्हा एकदा आपली ताकद दाखवून दिली. यामध्ये सर्वात जास्त अनपेक्षित असं यश मिळालं ते अजित पवारांना. मराठवाड्यात अजित पवार गटाचे 8 आमदार निवडून आले. हे 8 आमदार नेमके कोणते आहेत आणि त्यांच्यापैकी कुणाकुणाला मंत्रिपदाची संधी मिळू शकते ते सविस्तर जाणून घेऊयात आजच्या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. मराठवाड्यात एकूण 8 जिल्हे आहेत. यापैकी बीड जिल्ह्यात अजित पवार गटाचे 3 आमदार निवडून आले. यामध्ये परळी विधानसभा मतदारसंघातून dhananjay munde, गेवराई विधानसभा मतदारसंघातून विजयसिंग पंडित आणि माजलगाव विधानसभा मतदारसंघातून प्रकाश सोळंके यांनी घड्याळावर विजय मिळवलाय. नांदेड जिल्ह्यात लोह विधानसभा मतदारसंघातून प्रतापराव चिखलीकर, परभणी जिल्ह्यात पाथरी विधानसभा मतदारसंघातून rajesh vitekar, हिंगोली जिल्ह्यात राजू उर्फ चंद्रकांत नवघरे, लातूर जिल्ह्यातील उदगीरमध्ये संजय बनसोडे आणि अहमदपूर मतदारसंघातून बाबासाहेब पाटील हे आमदार म्हणून निवडून आले. या एकूण 8 आमदारांपैकी 2 जणांना तरी मंत्रिपदाची लॉटरी लागेल हे जवळपास फिक्स मानले जाते. मागच्या सरकारमध्ये सुद्धा यातील dhananjay munde आणि संजय बनसोडे या दोघांना मंत्रिपद मिळाले होती. यातील dhananjay munde यांचं मंत्रिपद नव्या मंत्रिमंडळात सुद्धा कायम राहील, तर संजय बनसोडे यांच्याऐवजी दुसऱ्या कुठल्या तरी आमदाराला मंत्रिपद मिळू शकतं अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात केली जाते. आता राहिला प्रश्न तो म्हणजे अजित पवार कुणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ घालणार? तर मराठवाड्यात विशेषतः नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अजित पवार 3 जिल्ह्यात एक मंत्रिपद देऊ शकतात अशी चर्चा केली जाते. भाजपमधून ऐनवेळी राष्ट्रवादीत आलेले प्रतापराव चिखलीकर हे मंत्रिपदासाठी प्रमुख दावेदार मानले जात आहेत. दुसरीकडे परभणीतील पाथरी विधानसभेचे आमदार rajesh vitekar आणि हिंगोली जिल्ह्यातून पुन्हा एकदा आमदार झालेले वसमतचे Raju Navghare यांचाही विचार केला जाऊ शकतो. त्यात युवा चेहरा आणि आजपर्यंत राष्ट्रवादीचं घड्याळ न सोडलेल्या Raju Navghare यांना सुद्धा प्राधान्य दिले जाण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात पक्षाचा आणखीन विस्तार करायचा असेल आणि भाजप आणि शिंदे गटाला शह द्यायचा असेल तर जास्तीत जास्त मंत्रिपद मराठवाड्यात दिली पाहिजेत हे अजित पवारांना पक्क ठाऊक आहे. मात्र हे करत असताना कोणत्या जिल्ह्यांना मंत्रिपद द्यायची हा पेच अजितदादांसमोर कायम असणार आहे.
बाकी महायुतीत अजित पवार मात्र अगदी डोक्यानं खेळ करतायत. एकीकडे एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची चर्चा आहे. गृह खात्यावरून शिंदे आणि भाजपमध्ये दुरावा आलाय असंही बोललं जात आहे. त्यातच एकनाथ शिंदे हे आपल्या साताऱ्यातील दरे या मूळ गावी गेल्यानं सर्व बातम्यांना आणखीनच जोर आलाय. तर दुसरीकडे अजित पवार मात्र भाजपशी गोड बोलून जास्तीत जास्त मंत्रिपद आपल्या पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करतायत. भाजपच्या नेत्यांना आपला जाहीर पाठिंबा असेल असं पत्र दिल्लीला पाठवून अजितदादांनी शिंदेची विकेट तर घेतलीच. या उलट भाजपच्या बाजूनं आम्ही खंबीरपणे उभे आहोत असंही मोदी शहांना दाखवून दिले. आता येत्या 5 डिसेंबरला महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. त्या दृष्टीनं जोरदार तयारी सुद्धा सुरू आहे. नव्या मंत्रिमंडळात देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असतील हे तर स्पष्ट आहे. शिंदे गट कुणाला उपमुख्यमंत्री करतो हे सुद्धा बघावं लागणार आहे. अजित पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ तर घेतीलच, पण महत्वाचं म्हणजे अर्थ खातं सुद्धा त्यांच्याकडेच कायम राहणार असं देखील बोललं जात आहे. याशिवाय ग्रामीण भागाशी कनेक्ट वाढवणारं ग्राम विकास खातं किंवा कृषी मंत्री पद सुद्धा अजित पवारांच्या वाट्याला जाऊ शकतं. एकूणच काय तर दादांनी पक्षात आणि महायुतीत आता बऱ्यापैकी जम बसवलाय. मोदी शहा सुद्धा अजित पवारांवर जाम खुश असल्याचं आता बोललं जात आहे. आता मंत्रिपदाच्या बाबतीत अजित पवार काय काय करतात हे बघावं लागेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांच्या वाट्याला मंत्रिमंडळात किती मंत्रिपद येऊ शकतात? कोणकोणती खाती दादा गटाच्या वाट्याला येतील? मराठवाड्यातील कोणत्या चेहऱ्यांना लाल दिव्याची गाडी मिळते? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.